हॅलो.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला ताई.
अहो तुम्ही रात्री फोन केला, मी नेमकं स्वामी चरित्राचा पाठ वाचित होते, ते पूर्ण झालं.
हां, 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 हां. हो.
आणि आज पण कितीतरी वेळा फोन केला, म्हटलं आज पण फोन होतोय का नाही. आता घास कापला आणि घरीच चालले होते, म्हटलं आता फोन करून बघावं एकदा. परत घरी गेलो दूध काढायचं, मग रात्रीचं लई टाइम होतो ना.
<unintelligible> आई गं! हां, हां.
तुमची तब्येत कस काय?
आता बरी आहे ताई.
हा ना, तुमच्या वडिलांची तब्येत कशी आहे?
ते वडिलांचं कसं ताई आता वय झालंय ना, म्हणजे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद.
हा हा, बघते ना मी आता अनुभवामध्ये पण ऐकते ना.
हं. हां, हां.
करतात ना वडिलांची तब्येत कशी आहे काय असं.
हां, हां.
हा हा चालते, काय नाही, अनुभव शेअर शेअर करायचे होते. अनुभव तर भरपूर छोटे मोठे ते किती काही येतात आणि आपल्यासाठी ते छोटे असले तरी आपल्यासाठी ते मोठेच असतात.
हां. मोठं आहे. अगदी, अगदी खरं आहे.
हा अनुभव आहे ना, म- म्हणजे तसे दोन तीन अनुभव आहे. आता प्रगट दिन होता ना सोमवारी, अं, सोमवारी तर तेव्हा आम्ही अक्कलकोटला गेलो होतो.
हं, हं. हां, हां.
तीस तारखेला इथून निघालो होतो गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी आठ साडे
हं, हं, हं. हां.
पहाटे पहाटे अक्कलकोटमध्ये अं, पोहोचलो तीन वाजता. मग तीन वाजता आंघोळीला गेलो, चार वाजता आम्ही बारीला दर्शनाला लागलो होतो.
हां, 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 हां.
मग अं, दर्शन आ?
किती जण गेलेले तुम्ही? आ, किती जण गेले होते?
अं, मी, माझे मिस्टर, माझा मुलगा आणि आमची मुलगी आहे ना, मुलीचे टीचर आणि त्यांचे मिस्टर.
बापरे!
हा आम्ही चार पाच जण होतो. ते सेवेकरी नाहीये, पण मी त्यांना त्यांना दहा अकरा वर्ष झाली मूलबाळ नाही. मग मी त्यांना म्हटले होते ना, म्हटलं अक्कलकोटला जायचं असं तसं, तर ते म्हटले हा जाऊ.
हां, हां, हां.
मग आम्ही गेलो होतो. तर अं, चार वाजता दर्शनाला लागलो, पण ते गेट बंद होतं. साडेसात वाजेपर्यंत गेट नाही उघडले. इतकी गर्दी झाली, इतकी गर्दी झाली. अं, कार दादा म्हणायचा मग मी लय गर्दी झाली, मग त्याला साईडला थोडं हवे हवा लागल म्हणून थोडं साईडला काढलं होतं.
हो का? हां, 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 हां.
म्हटलं स्वामी बाबांचं नामस्मरण कर. मग म्हटलं मम्मी मी आता नामस्मरण करतो आणि मग लगेच दर्शन होती. तर दहा मिनिटामध्ये गेट उघडला, लवकर दर्शन पण झाले आमचे.
हं.
आणि मग दर्शन झाले तर मग आम्ही बसलो होतो.
अरे वाह!
म्हटलं माझी अपेक्षा होती की स्वामी चरित्राचा एक पाठ मी तिथे गेल्यावर वाचीन, पण एवढा वेळ पण मिळाला नाही.
हां, हां.
आणि तिथे ना पण बरेच सेवेकरी होते, मग प्रत्येकाला सेवा करण्याची सेवा करण्याची अपेक्षा असते ना.
हां, हां.
मग काय केलं त्यांना म्हटलं मग एकच अध्याय वाचायचा झाला स्वामी चरित्राचा.
हां, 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 हां.
तर आम्ही समोर बसलो नाही का, महाराजांची अं, मंदिर आहे, मंदिर समाधीच्या समोर बसलो होतो. तिथं मोकळी जागा आहे बघा. अं, तिथं बसलो होतो.
हां, हां, हां.
तर एक श्वान आला बरं का समोरून पूर्ण म्हणजे, आणि सगळीकडून असं गरका घालून आला.
हं.
मी आणि कार्तिक आम्ही दोघं बसलेलो होतो का, आमच्या शेजारी दोघांच्या मध्ये येऊन बसला.
हं.
तर मी त्याला म्हटलं, मी दर्शन घेतलं.
हां, हां.
मी त्याला म्हटलं दादा मा स्वामी बाबा आहे ना कुठल्या पण रूपात येऊ शकतात बरं का. <chuckles> मला म्हटलं, "हा का मम्मी, खरंच का गं मम्मी?"
हां, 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 हां.
म्हटलं हो. मग त्याने पण दर्शन घेतलं. तर मी म्हटलं स्वामी महाराज तुम्ही जर असले ना तर तुम्ही इथं बसूनच राहणार जोपर्यंत आम्ही इथं आहे तोपर्यंत. अहो ताई इथं इतकं इतके बसलेले होते, कोणी स्त्रिया, कोणी पुरुष, बरेच होते बरं का.
<chuckles>
पण ते आमच्या दोघांच्याच जवळ बसलेलं आणि अ, मी ज्यावेळेस डोक्यावर हात ठेवला का, त्याने दोन्ही पाय माझ्या मांडीवर ठेवले.
हां, हां, हां. हां.
<chuckles> दोन्ही पाय पण माझ्या मांडीवर ठेवले. परत अ, त्याला का कार्तिकने डोक्याला हात लावला का, तेव्हा त्याला पण तसंच केलं. पाच ते दहा मिनिटं आमच्या जवळ बसलेलं होतं.
हां.
आणि मग आम्ही निघालो ना, तर मी म्हटलं स्वामी बाबा म्हणलं, "महाराज चला आमच्या सोबत." कारण गाडीचा थोडासा प्रॉब्लेम होता.
हां, हां, हां.
तर माझे मिस्टर म्हटले, "गाडीचा प्रॉब्लेम आहे, मग जाऊ दे आपण आ आधी थोडंसं मधी जाऊ. आता आज उद्याच गेलं पाहिजे असं काही नवस नाही." तर मी म्हटलं, "तुम्ही गाडी नका चालवू, स्वामी महाराज गाडी चालवतील."
हं.
तर मग आम्ही अ, अ, टाकळी ढोकेश्वरमध्ये गेल्यावर आहे ना, तर मग आम्ही थोडं गाडीचं काम करून घेतलं.
हं. हं.
तर मग म्हटलं, "महाराज तुम्ही चला आमच्यासोबत."
हं.
तर आमचा नगर जिल्हा आहे ना. तर नगर जिल्ह्यापर्यंत जाऊस्तवर मला स्वामींची कुठं प्रचिती नाही आली, कुठं स्वामी दिसले नाही, काय नाही.
हां, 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 हां.
मग मनातल्या मनात म्हटलं, म्हणलं, "महाराज तुम्हाला मी माझ्यासोबत घेतलं होतं.
हां, हां.
महाराज तुम्ही आले पण नाही आहे ना."
<chuckles>
तर मग त्याच्यावर दोन मिनिटामध्ये ना अशी आमच्या पाठीमागून ओमिनी गाडी पुढे निघाली. तिच्यावर वरती नाव होतं श्री स्वामी समर्थ. मध्ये महाराजांचा फोटो होता आणि खाली "भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे."
हं. वाह! वाह! बघा किती छान.
आणि मग अक्कलकोटपर्यंत जाऊस्तवर मला कितीतरी वेळा महाराजांनी परत अ, म्हणजे असं दर्शन दिलं. मग म्हटलं चला आहे महाराज आपल्यासोबत. बिनधास्त झोपलो आम्ही. मी पण आणि आमच्या शेजारी आमच्या बरोबर टीचर होत्या का मॅडम त्या पण.
हां. हं, हं, हं.
हे दोघं जेन्ट्स होते का मग यांनीच दोघांनी म्हणजे अ, काय थोड्या वेळ यांनी, थोड्या वेळ त्यांनी, हे दोघं जागे होते. आम्ही तिघं पण झोप झोपी गेलो.
हां, हां, हां.
मग त्याच्यानंतर येताना मग तुळजापूरवरून आलो, तिथं पण दर्शन घेतलं. मग पंढरपूरवरून आलो, तिथं पण दर्शन घेऊन आलो. मग संध्याकाळी अकरा साडे अकरा वाजले होते.
हं. हं, हं, हं.
तर अ, तो एक अनुभव झाला आणि त्याच्या आधी ना शाळेमध्ये मुलांचा कार्यक्रम असतोय ना.
हां, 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 हां.
काय झालं तर म्हणजे मुलगी सहावी ला आहे, ती मोठी आहे, ती हुशार आहे, ती अभ्यास पण करती. पण मुलगा लहान आहे ना, तो अभ्यास करीत नाही.
ओह!
<chuckles> तर मग मग त्यांच्या शाळेमध्ये ना कार्यक्रम होता, तर ते म्हटलं, "मम्मी आमच्या शाळेमध्ये ना आम्हाला शिक्षकांनी ना बनवून सांगितलंय.
हां, कळत नाही मुलांना लवकर. हां.
ते कार्डशीट पेपर अन् ते आणायचं असं तसं."
हं.
त्याला ती छोटी मोटर पाहिजे होती. त्याला ती मोटर आणली घरी संध्याकाळी त्याने ती बिघडवली, तिचं काहीच नाही ठेवलं.
हं. हं.
गौरीनी बरोबर म्हणजे मुलीनी ब बनवलं, ती घेऊन गेली शाळेमध्ये. तर जाताना मला म्हणतो, "मम्मी माझ्याकडे तर काहीच नाही, सगळे मुलं बनवून आणतील असं तसं."
हं.
म्हटलं, "स्वामी बाबांचं दर्शन घे आणि जा माझ्यासोबत चला."
हां. <chuckles>
तर मग अ, मला म्हणतो, "हा एक माळ जप केली."
<chuckles>
आणि मग मला म्हटलं, "मम्मी स्वामी बाबांना सोबत घेऊन जातो." आणि तिथून आल्यावर मला माहितीच नाही आणि मग ती मुलगी मला म्हटली, "मम्मी अगं याच्याकडे तर काहीच नव्हतं आणि आणि सरांना दाखवलं बाई ते काय बनवलेलं होतं."
अ.
एका मित्राचं घेतलं त्यांनी.
<chuckles> बापरे!
अ, आणि ते कूलर बनवून सरांना कूलर बनवून दाखवलं आणि त्याच्यावर चार दिवसांनी मी त्यांच्या शाळेच्या ग्रुपला पाहिलं का, तर याचा तिसरा क्रमांक आलेला होता.
हां.
<chuckles>
बापरे! बघा.
मग मी महाराजांना म्हटलं होतं ना, म्हणलं, "महाराज त्यांनी तर काहीच बनवलेलं नाही. तुम्ही त्यांच्यासोबत जा." आणि मग अ, त्यात मग मी चार दिवसांनी पाहिलं मग मोबाईलवर.
हं.
मग मी दाखवलं. म्हटलं, "दादा तू काय बनवलं होतं रे?" म्हणला, "अगं मम्मी एका मित्राचं घेतलं आणि तेच सरांना दाखवलं.
हं.
माझाच नंबर आला." <chuckles>
बापरे! बघा.
हां आणि मग
पण ना ताई त्याला सांगा, की हे असं दुसऱ्याच्या ह्याच्यावरचा नंबराला काही अर्थ नाही असं.
हं. आणि मग त्यानी ना मग त्या मग त्यानी ना ते जे त्याच्याजवळ जे होतं का, तर त्यानी ती बॅटरी खराब केलेली होती रात्री.
हां.
ती मोटर होती का ती रात्रीच खराब केली होती.
हां.
तर मी त्याला काय सांगितलं, म्हटलं, "दादा तू तुझं खराब केलंय, मग आता तू म बनवलं नाही आणि मुलीने बनवलं होतं तिचा पण नंबर आला, तिचा दुसरा नंबर आला, याचा पण तिसरा नंबर आला." पण म्हणजे त्याच्या पण त्याचा पण विश्वास बसला ना.
हां, हां, हां.
म्हटलं, "मम्मी खरंच स्वामी बाबा आपल्या किती पाठीशी असतात ना."
<chuckles> हां.
आणि रोज आरती करायला पण बरोबर असतो दोन दोन्ही टाईम सकाळचं नाही पण संध्याकाळचं आम्ही आरती करतो ना, दोन्ही मुलांना घेऊन मी पण आरती करते. आणि अ, रात्री काल माझा आठवा गुरुवार होता ना, म्हणजे अकरा गुरुवारचं उद्यापन चालू आहे ना माझं पण.
हां, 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 हां. हो, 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 हो.
तर अ, काल माझा आठवा गुरुवार होता. अजून तीन गुरुवार राहिले. तर मग रात्री तोच स्वामी चरित्राचा पाठ वाचला आणि अ, सेवा म्हणजे स्वामीचर म्हणजे आता नित्यसेवेचे तीन अध्याय वाचत होते, तेवढा तुमचा फोन वाजला, तर मुलगी घेऊन आली माझ्याकडे.
हां. हां, हां, हां.
नेमका अध्याय चालू होता, पण बोलले मी <chuckles> तुमच्याशी दोन शब्द, दोन मिनिटं बोलले.
<chuckles> हां.
हं, अ, तसं आहे.
नाही पण खूप छान अनुभव आहे ताई. पण अ, ताई तुम्हाला तुमच्या मुलाला अजून मोठं करायचं असेल खऱ्या अर्थाने, तर आता त्याला काय सांगा, तू ह्या ह्याच्यावर बक्षीस मिळवलंय ना, ठीक आहे.
हो, हो. हं. हं.
पण आता तू मला असंच्या असं एकतरी बनवून दाखव. तर ते खरं स्वामींपर्यंत पोहोचेल.
हां. हां, पोहोचतंय, पोहोचतंय. हां, ते पण ते मी त्याला मी त्याला पण म्हटलं
कारण कसं याच्याने ना सवय चुकीची लागू शकते ना ताई पुढे.
हां. ते बरोबर आहे. मी त्याला पण सांगितलं ना, तर तो म्हटला, "मम्मी अगं मग सरांनी मला मारलं असतं."
हं.
म्हटलं, "दादा मारलं नसतं, पण मग हे असं नाही." तर तो म्हटला, "मग आता बघ पुढच्या वेळेस मी किती छान बनवीन."
अरे वाह! हां, हां.
आणि त्या मुलाकडे एक्स्ट्रा पण होतं ना, मग त्याच्यामुळे त्या मुलांनी पण याला एक दिलं होतं. मग याने बरोबर याच्याकडली मोटर आणि त्याच्याकडलं गट्टू बरोबर ते कूलर बनवून दाखवलं.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
त्याचा पण विश्वास बसला ना, तो पण मग रोज शाळेत जातो, रोज स्कूलला जाताना म्हणतो अ, एक माळ जप करतो, तारक मंत्र म्हणतो, खा म्हणजे त्याचं ते कडवं लक्षात नाही राहत ना कोणतं.
<chuckles> बरोबर आहे.
तर मग मी त्याला म्हणतो, "दादा" मग मी त्याला मी ज्यावेळेस आरती करताना तारक मंत्र म्हणते ना, तर मग ध्यान आणि आणि मग म्हटलं, "बाळा रोज स्कूलमध्ये जाताना ना स्वामी बाबांना सोबत घेऊन जायचं."
हं. हो.
म्हणतो, "मम्मी मी बरोबर नेतो, पण तिकडून येताना स्वामी बाबांना घरी आणायचीच आठवण राहत नाही." <chuckles> अ, दोन वर्ष झाले तेव्हा पण ना मी नऊ अकरा गुरुवारचं उद्यापनाचं संकल्प केला होता ना.
<chuckles> छान, छान, छान. हां, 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 हां.
तर मग त्यावेळेस नाही का आमचं अं, म्हणजे आम आमचं जे सी बी होता ना, तर ते ड्रायव्हर आहे ना दोन महिने म्हणजे सुट्टीवर गेलेला होता आणि तो येतच नव्हता. तर पण मशीन पण उभं होतं दोन वर्ष म्हणजे दोन तीन महिने मशीन पण उभं होतं आणि आमचं हॉटेल आहे, नॉन-व्हेज हॉटेल आहे आणि मग तिथं पण आहे ना आचारी वगैरे कोणीच नव्हतं आणि मग काय झालं तिथं आम्ही जवळ-जवळ दीड गुंठ्याचं बांधकाम केलं.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हां.
सहा गाळे खाली, सहा गाळे वर.
ओह!
तर मग काय झालं, मशीन पण अ, घर उभं राहिलं, म्हणजे काम झाल्याच्या नंतर मशीन पण उभं राहिलं आणि मग हॉटेल पण बंद झालं.
हां, हां. हां.
असं असं झालं ना, मग सगळीकडूनच म्हणजे अडचणी येऊ लागल्या.
हां.
मग मी नऊ अकरा गुरुवारचं उद्यापन केलं होतं. तर मग तो पण आमचे माझे सहा गुरुवार झाले ना, तर तो ऑपरेटर होता ना, तो पण आला आणि मग हॉटेल पण चांगलं चालू झालं होतं.
हां, हां. अरे वाह! बघा.
पण आता परत आहे ना.
नाही आहे स्वामींची खूप ताकद आहे ताई.
हां, आहे ताई, पण एवढी सेवा नाही होत, जशी जमेन तशी मी दो दोन चौदावा अध्याय
चालेल ना ताई, जशी जमेल तशी करा, पण श्रद्धेने करा.
हं. हां, श्रद्धेने करते. मी करते ना माझ्या बरोबर माझी दोन्ही मुलं पण रोज आरतीला असतात. मुलगी पण सकाळचं जाताना महाराजांचं माळ जप करून जाते.
हो ना?
तिला पण सांगत सांगते, ती पण सेवा करते.
हं.
आणि मग अ, मी पण रोज अ, अकरा वेळा तारक मंत्र म्हणते. अ, अकरा वेळा धरण स्तोत्र म्हणते.
अरे वाह!
अकरा माळी जप, अकरा पेक्षा जास्त माळी जप होत असतील, म्हणजे मी मोजी मोजीत मोजीत पण नाही जेवढे होतील तेवढे.
अरे वाह! छान, छान.
जास्त अकरा तर होत्याच, पण एकवीस एकतीस अशा कितीतरी होतात. आणि दिवसभरामध्ये तर अ, शंभर पेक्षा जास्त
हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे. दिवसभरात आपले कितीतरी जप होऊन जातो.
हां, जप पण होऊन जातो आणि अ, ते पण आणि अ, आणखीन चौदावा अध्याय पण वाचते, अठरावा अध्याय पण वाचते रोज.
वाह! वाह, वाह! तुम्हाला नाव सांगायचंय का ताई?
नाही, नाव ह्या अध्यायात नाही, ते ह्या अनुभवात नाही सांगत, पुढच्या अनुभवात सांगेन.
बरं न बरं, बरं.
आणि माझे आई आई-वडील पण सेवेकरी ना, आई म्हणजे वडिलांनी चुलते, म्हणजे ज्यावेळेस एकत्र कुटुंब होतं ना आमचं, चार वडील ते चार भाऊ होते ना, तर त्यावेळेस लहान चुलत्यांनी अ, वीस गुंठे जागा दिलेली महाराजांच्या केंद्र तिथं, अ, म्हणजे वडिलांच्या घरासमोर अ, स्वामी महाराजांचं केंद्र आहे.
हां, हां, हां. वाह!
दोन हजार आठ नऊ ला तेव्हा केंद्र चालू झालेले आहे. म्हणजे वडील आणि ते पण सेवेकरी, आई वडील पण.
अरे वाह! छान, छान.
मग मग तेच ना.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हं. हां, ज्यावेळेस आई पण सेवा करायची ना, त्यावेळेस तिला पण खूप त्रास होता, सासरवास होता ना, त्यावेळेस ती सेवा करायची.
हो, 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 हो.
आम्हाला पण तेव्हापासून सेवा करायची सवय लागून गेली.
हं, हं.
खूप दिवसापासूनच आई आम्ही पण सेवेमध्ये दोन हजार नऊ, दहा, अकरा पासून सेवेत होतो आम्ही पण.
अरे वाह!
हां, पण आता जसं-जसं तुमचे अनुभव ऐकायला लागले ना ऐकायला लागले ना, तेव्हापासून मग बरंच ही गोष्ट घोराष्ट धरण स्तोत्र ते मला ते पण माहीत पण नव्हतं.
हं, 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 हं.
पण मी असंच अ, कुणी पण अनुभव सांगताना सांगतात ना, मग हे अनुभव ऐकून-ऐकून बरंच बरंचसं काहीतरी म्हणजे असं आपल्याला याच्यातून शिकायला भेटतं.
हं. हो, हो.
कितीतरी अनुभव असतात.
बरोबर आहे. खरं आहे.
<chuckles> तुम्ही पण सगळ्यांचे अनुभव एवढे अ, समजून घेतात रोजच्या रोज.
हो. आणि कसं आहे ताई, आपण व्यवस्थित असू, आपलं मन शुद्ध असेल ना आणि स्वामींबद्दल आपली श्रद्धा, तुम्ही फार सेवा नाही केली, तरी पण तुम्हाला सांगते, स्वामी आपले सगळे संकट दूर करतात.
हं. हं. नाही, श्रद्धा. हां. हं. हां, करतात ताई खूप
आता तुम्हाला तर सांगते, म्हणजे हे धडधडीत उदाहरण आहे, की स्वामींनी मला तर केवढ्या मोठ्या संकटातनं आता त्या वाचवलं अजितदादाच्या.
हं. अहो ताई, मी तुम्ही मला रात्री हां, मी रात्री तुम्ही मला सांगितलं ना, तर मी Swami Om चॅनलला मी ॲड आहे. मी बघते, मी तुमचे अनुभव पण ऐकते, बघते.
हां.
म्हटलं बाई किती विचित्र माणूस आहे आणि वरून बोलतोय मी दत्तपुत्र आहे, दत्तपुत्र आहे आणि इतकं खोटं बोलायचं का?
आणि ताई, स्वतःला कोणी असं बोलून घेतं का?
हां, असं आणि कितीतरी ताई
<chuckles> अहो, जे एवढे महान लोकं आहेत, ते सुद्धा असं बोलत नाहीयेत ना ताई.
हां. हां आणि कितीतरी ताई सांगत होत्या ना.
आणि मी किती वेळा त्यांना मेसेज करून पण त्यांना सांगितलं होतं, हे आधी काढून टाक दत्तपुत्र हे कशाबद्दल?
हं. हं.
आणि संक सं संन्यास घेतलाय का तू?
कितीतरी ताईंकडून पैसे पण घेतले ना.
कशाबद्दल स्वतःला दत्तपुत्र म्हणतो?
हां.
पण पण स्वामी बघा ताई किती अगाध आहे लीला, की म्हणजे करू दिलं, करू दिलं काही दिवस आणि कसं बरोबर त्यांनी संकटातनं वाचवलं आपल्याला.
हं. हां आणि कितीतरी
मला जागं केलं.
घेतलेत.
आणि म्हणजे माझं तर कसं आहे, मी प्रूफ शिवाय बोलत नाही ताई.
हं.
माझ्याकडे प्रूफ आल्याशिवाय मी निर्णय पण घेत नाही.
आणि तुम्हाला तर आईच म्हणायचे ना, मी अनुभव ऐकलेत ना त्यांचे.
अहो ताई, तो सगळ्यांना आई म्हणतो बदमाश.
हां, आईच म्हणायचे.
एकदम खोटारडा, लबाड माणूस आहे तो. सगळ्यांना आई म्हणतो.
हां.
आई नाव केवढं मोठं आहे ताई, की म्हणजे मी तर माझ्या स्वतःच्या आईला आई म्हणण्याशिवाय किंवा आपल्या सासूला आई म्हणण्याशिवाय आणि स्वामी आई, ह्यांना आई म्हटल्याशिवाय आपण कोणाला आईच म्हणू शकत नाही ताई.
हो, हो. हं. हं.
कारण आपल्याला माहित आहे ना, की को क कोणाला आई शब्दाचं महत्त्व आपल्याला माहित आहे ना ताई.
नाही तो <unintelligible> हं.
त्या आईचा त्याग माहिती असतो ना आपल्याला.
हं, हं. हो, हो.
आता सासूला पण आई म्हणतो, तिने आपल्या नवऱ्यासाठी त्याग केलेला असतो. काही ना काही कमावून ठेवलेलं असतं.
बरोबर आहे ना.
नंतर आपल्या आईला पण आई म्हणतो, तिचा तर त्याग वेगळाच असतो. तिने अगदी शी शू आवरण्यापासून केलेलं असतं.
सगळं, सगळं आई तर आई सगळं संगोपन करते ना आपलं.
हां, मग आई नावाची त्याने चेष्टा करून टाकली ताई.
आणि एक ताईंचा तुम्हाला फोन पण आला होता ना, का ताई जाऊ द्या तो लहान आहे असं तसं म्हटलं, पण आता ह्या कोण एवढ्या त्यांची बाजू धरणाऱ्या. ते म्हटलं तुम्ही नाही म्हटलं का लहान कसं काय म्हणणार, लग्न झालं ते मुलाला जन्म देऊ शकतो हो, तो लहान आहे का आता बावीस पंचवीस वर्ष वय आहे त्यांचं ना.
<chuckles> बघा ना. मग?
असं नाही आपण म्हणजे सग अशी चूक आपण आहे ना, आपण चूक कधीच म्हणजे असं चुकीवर पा
पदराखाली घालू नये. अगदी बरोबर आहे.
हां, बरोबर आहे.
चुकीला माफी द्यायचीच नाही. मग तो पोटचा मुलगा का असेना.
केंजळे दादा ना हं, हं, हं. केंजळे दादा ना, केंजळे दादा कितीतरी लोकांचे प्रश्न सोडवतात, कितीतरी यांचे पाठीशी कितीतरी ताई त्यांना दादा म्हणतात, हां ना.
आणि हं. हां, बरोबर आहे.
मी केला होता केंजळे दादांना पण फोन, पण ते गर्दीमध्ये होते वाटतं. त्यांनी फोन म्हणजे बंद केला माझा. मग मी त्याच्यावर
नाही, नाही. ते सध्या ना ताई अ, कीर्तनाला आहेत.
नाही, एक महिना झाला असेल ताई, दीड एक दीड महिना झाला असेल तेव्हा फोन केला होता.
त्यामुळे ते हं. अच्छा, अच्छा. हं, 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 हं.
ते माझ्या माझ्या मिस्टरांचे ना आपले शेअर मार्केटमध्ये पण बरेच म्हणजे पैसे गेले होते ना, त्यांना ना चार पाच लाख रुपये मिळाले होते, पण त्याच्या दुप्पट-तिप्पट गेले ना. तर मग मी म्हटलं मी म्हटलं सेवा माझी सेवा पण चालू होती, पण ते सेवा करत नाही.
अरे, अरे, अरे!
ते मला नाही म्हणते तू करू नको, पण ते पण सेवा करत नाही ना.
हं.
मग त्याच्यामुळे मग मी म्हटलं मी सेवा घेईन, सेवा करीन, पण त्यांनी ना फोन बंद केला.
हं. हां.
मग म्हटलं हे
मग त्यांना मेसेज करून ठेवा ताई.
हं.
जसा वेळ मिळेल तसं ते करतील हां. मी शेअर करते हां ताई.
हं.
श्री स्वामी समर्थ.
हां आणि मग श्री स्वामी समर्थ.